नमस्कार मित्रांनो, एक महत्वाची बातमी तुमच्या आमच्यासाठी आहे की राशन कार्ड आणि गॅसच्या नियमामध्ये पंधरा नोव्हेंबर पासून चार महत्वाचे नियम लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि हे नियम मुख्यतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी राहणार आहेत की जेणेकरून त्यांना सरकारी जी काही मदत आहे तर ती सुरक्षितपणे आणि योग्य प्रकारे मिळू शकेल. याच्यासाठी हे नवीन धोरण वितरण प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणलं जात आहे. अशा आशयाच्या बातम्या आज जवळपास सगळ्याच मीडियावरून प्रसिद्ध झालेल्या आहेत की जेणेकरून फसवणूक टाळता येईल. तर त्याच्यासाठी आपल्याला एक लाभार्थी म्हणून काय करावं लागणार याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि यातून आपण कामाच्या गोष्टीवरच महत्वाची सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. या अंतर्गत लाभ घेण्यासाठी जे काही राशन कार्ड धारकांना जे आहे तर त्यासाठी आता डिजिटल पडताळणी करावी लागणार आहे. म्हणजेच आधार आणि मोबाईल नंबर लिंक करणे आता अनिवार्य केलेलं आहे प्रत्येक गोष्टीसाठी. ते आता लाडक्या बहिणीच्या ई केवायसी साठी सुद्धा अनेकांना मोबाईल नंबरच्या अडचणी येत आहेत की त्यांचा आधारला मोबाईल नंबरच लिंक नाहीये, त्यामुळे ओटीपी येत नाही. आणि मग अशा वेळेस त्या आता आधार सेंटरवर प्रचंड गर्दी या माध्यमातून झालेली आहे. दिवस दिवस थांबून सुद्धा नंबर लागत नाही, अशी सार्वत्रिक स्थिती सध्या सगळीकडेच आहे. आणि मग बायोमॅट्रिक प्रणालीच्या माध्यमातूनच हा लाभ इथून पुढे मिळणार आहे. तसा तो याआधी सुद्धा राशनचा लाभ जो मिळतो आहे तो तो बायोमॅट्रिक प्रणालीतूनच मिळतो आहे. बोटाचा ठसा देऊनच तो लाभ मिळतो आहे. पंधरा नोव्हेंबर पासून जी काही शिधापत्रिका आणि गॅस सिलेंडरच्या संबंधात जे काही बदल करण्यात आलेले आहेत, तर नवीन धोरणानुसार जे काही शिधापत्रिकांची डिजिटल पडताळणी करणं अनिवार्य केलेलं आहे. कारण सरकार हे वारंवार अशा काही पडताळण्या, केवायसी हे फतवे काढत असतं आणि त्या सरकारच्या सरकारनं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना गुलाम बनवलेला आहे. त्याच्यामुळे हे करावंच लागणार, कारण सकाळी सात वाजता एक आदेश सरकार काढतं, दहा वाजता वेगळा काढतं, बारा वाजता वेगळा काढतं. म्हणजे सरकारला ज्यावेळेस त्यांच्या मनात येईल तर त्यावेळेस काखतलं उचलतात आणि काहीतरी बाजारात मांडायचं. आणि मग त्यांचा सरकारचा असा समज असतो की आपल्याला सामान्य माणसांना काहीच कामधंदे नाही आहेत. तर अशा स्थितीमध्ये जवळपास जे काही गॅसच्या सिलेंडरच्या किमती दर महिन्याला निश्चित केल्या जातात किंवा इथून पुढे केल्या जाणार आहेत, तर त्याच्यामुळं या गोष्टीमुळं भाववाढीपासून जनतेचं संरक्षण व्हावं या हेतूने ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहे त्यांना सरकारी रेशन किंवा गॅस सबसिडीचा लाभ इथून पुढे भेटणार नाही अशी सरकारने घोषणा केलेली आहे. त्याची अंमलबजावणी नेमकी कधीपासून सुरू होणार याबाबत स्पष्टता नाही आहे. मात्र.